shivjayanti मोठ्या उत्साहात होणार साजरी. आमदार संजय गायकवाड. आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असून अठरा आणि एकोणीस फेब्रुवारीला विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष तथा आमदार संजय गायकवाड यांनी दिली. शिवजयंती सोहळ्यासाठी प्रामुख्याने हत्ती, घोडे, उंट आणण्यात येणार आहेत. तसेच दोन हजार भगव्या साड्या महिलांना ना नफा ना तोटा माध्यमातून विक्री करण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्व शहर भगवेमय होईल अशी अपेक्षा आमदार गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. तर सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीला आज दहा लाख रुपये रोख एका शिवभक्ताने दिली असल्याची माहिती यावेळी शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष तथा आमदार संजय गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. गायकवाड यांच्या मातोश्री या जनसंपर्क कार्यालयात काल सहा फेब्रुवारीला पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीचे पदाधिकारी तसेच यापूर्वीचे अध्यक्ष उपस्थित होते.
शस्त्र प्रदर्शनी आणि अश्व प्रदर्शनी म्हणजे न भूतो न भविष्यती असे शस्त्र या शहरातील तरुणांना, या शहरातील शिवप्रेमींना या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्यानंतर सतरा तारखेला खऱ्या अर्थानं आज जी काही संस्कृती लोप पावत चाललेली आहे, मूल्य संस्कार या ठिकाणी आपल्याला मुलांवर दिसत नाही आणि म्हणून ही तरुण पिढी जी बेभान झालेली आहे, या बेभान झालेल्या तरुण पिढीला छत्रपती शिवरायांचं कार्य कळावं आणि छत्रपती शिवरायांचे मावळे कळावे, आपले आईबाप जे आहे, आपले दैवत आहे हे कळावं म्हणून सोपान महाराज कनेरकर यांचा महाविद्यालयीन तरुणांसाठी सतरा तारखेचा या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
चं उद्घाटन जिजामाता स्टेडियममध्ये सकाळी आठ वाजेपासून होणार आहे. त्याच्याकरता खास शिवकालीन शस्त्रे आपण या ठिकाणी बोलवली की जे दुर्मिळ शस्त्र याच्या आधी कधी पाहिले नाही, हे सोळा तारखेला आपण त्या ठिकाणी बोलवले. सतरा तारखेला आपण जो शाळांच्या मुलींचा कार्यक्रम ठेवला तो मुलांचा नसून केवळ मुलींचा कार्यक्रम त्या ठिकाणी आहे आणि त्या कार्यक्रमानंतर बऱ्यापैकी मुलींची मनं ही त्या ठिकाणी आई वडिलांच्या बाजूने वळतात, जे एखाद्या वेळेला वयाच्या बदलानुसार जे काही त्यांची मानसिकता बदलते तर ती मानसिकता स्थिर राहण्याचं काम त्या कार्यक्रमातून होते. सतरा तारीख झाल्यानंतर अठरा तारखेला सायंकाळी चार वाजता आमची जी काही जिजाऊच्या जन्मस्थानावरून जी ज्योत येते ती ज्योत बुलढाण्यामध्ये आल्यानंतर प्रचंड अशा मोटरसायकलच्या रॅलीमध्ये आणि ती ज्योत जाण्याकरता सहा घोडे हे चिखलीच्या मधून त्या घोड्यांवरती ज्योत त्या ठिकाणी येईल आणि मग बुलढाण्यामध्ये मुख्य मार्गाने त्या ज्योतीचं मिरवणूक होईल आणि ढोल ताशाच्या निनामध्ये जयस्तंभ चौक किंवा शिवरायांच्या पुतळ्यासमोर या दोनपैकी त्या ठिकाणी ती ज्योत विसावेल. आणि एकोणीस तारखेला आणि त्या दरम्यान आपण प्रगा पराग काचकोरेंच्या उपस्थितीमध्ये गड किल्ल्यांची स्पर्धा देखील आपण ठेवलेली आहे. या गडकिल्ल्यांची स्पर्धा ही ज्याने त्याने त्याच्या उपलब्ध जागेमध्ये करायची आणि त्या गडकिल्ल्यांच्या स्पर्धेकरता देखील आकर्षक बक्षीस हे संस्थेकडनं या ठिकाणी आपल्या आयोजकांना त्याला त्याला दिलं जाणार आहे. नंतर एकोणीस तारखेला सकाळी पहाटे दहा वाजून दहा मिनिटांची शिवरायांची जी जन्मवेळ आहे त्या जन्मवेळी जिजामाता प्रेक्षागारमध्ये पाळण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. शिवजन्मोत्सव सोहळा त्या ठिकाणी होईल. प्रत्येक शाळेमधून शिवरायांवर आधारित असलेल्या वेशभूषा, त्यांच्यावर असलेली नाट्य या सगळ्यांचा शालेय कार्यक्रम त्या ठिकाणी पडेल. एखाद्या वेळा एक पात्री देखील कार्यक्रम कुठली तरी महाभूषेमध्ये त्या ठिकाणी होऊ शकतो आणि त्यामध्ये मग सर्व शहरातील आमंत्रितांचं स्वागत करून गजानन दादा महाराज शास्त्री यांचं शिवरायांवर आधारित एक तासाचं त्या ठिकाणचं व्याख्यान किंवा प्रवचन त्या ठिकाणी होणार आहे. आणि मग दुपारी तीन वाजता संगम चौकातून या शिवजयंती उत्सवाला त्या ठिकाणी सुरुवात होईल. एक दिवस आधी शिवजयंतीच्या पूर्ण शहरामध्ये लाइटिंगची रोषणाई होईल. ही रोषणाई अगदी चंद्रमणीनगरपासून तर सुंदरखेडच्या भाजींच्या घरापर्यंतच्या पुढे तिकडे असेल आणि इकडे धाडनाक्यापासून धाडनाक्याच्या पुढे त्या ठिकाणी असेल आणि सगळे रस्ते सकाळी धुतले जातील. सगळ्या रस्त्यांवर फुलांचा वर्षाव त्या ठिकाणी केला जाईल आणि शिवजन्मोत्सवाचं स्वागत त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आणि रात्रीची जे प्रोसेशन आपली जाईल त्या प्रोसेशनच्या यात्रेवर देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लाइटिंगची व्यवस्था केली जाणार आहे. आणि शहरामध्ये काही ठिकाणी आम्ही ज्या स्क्रीन बसवतो, शक्य झालं तर त्या स्क्रीनवर देखील जयंती दाखवली जाईल, जे मी इच्छा डिवायडरच्या मध्ये बसवणार आहे आणि तीन चौकात तीन बसवणार आहे. आणि यावेळची शिव शिवजयंतीची मिरवणूक जी दहा वाजण्याची वेळ असते, आम्ही ती वाढवून बारापर्यंत देखील मागण्याचा आमचा प्रयत्न आहे, कारण प्रोसेशन मोठी संपायला वेळ लागतो. वेळेत संपवायचा प्रयत्न करू, पण नाही तर मग शासनाच्या अधिकारामध्ये दोन तीन तासाची परवानगी आपल्याला वाढवून मिळते, तो देखील करायचा प्रयत्न करू. या प्रोसेशनमध्ये आम्ही दिल्लीवरून खास करून एक महाबली आपल्या याचं भोलेनाथाचं आपण त्याला काय म्हणतो, त्यांच्या वाहनावरचं नाही वेशभूषा नाही, ते महाबली येत नाही का आपल्या हत्ती याच्यावर बैलावर वाहनावर त्यांच्या, ते देखील मोठा देखावा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि या मिरवणूकमध्ये बाहेर गाव म्हणजे वर्ध्यावरून खास करून बंजारा पथक देखील त्या ठिकाणी आपण बोलवलं आहे. वेगवेगळी पथकं या ठिकाणी बोलवली आहेत आणि त्या सगळ्यांच्या याच्यामध्ये दोन हजार भगव्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या महिला ह्या देखील त्याच्यामध्ये असतील. एकाच रंगाच्या साड्या आम्ही बुक केल्या, जेणेकरून सगळीकडे भगवमय वातावरण दिसलं पाहिजे.